रामसेज किल्ल्याचा पराक्रम. नाशिकच्या जवळ उत्तरेला 6-7 कोसावर असणाऱ्या रामसेजवर शहाबुद्दीनखानाने मोर्चे लावले. हा गड फारसा उंच नव्हता आणि तसा फारसा मोठाही नव्हता. यावर 600 सैनिकांची शिबंदी होती. रामसेज घ्या व मग साल्हेर किल्ला घ्या असा आदेश शहाबुद्दीनला औरंगजेबाने दिला होता. त्याच्याजवळ तोफखान्यासह 30,000 सैन्य देण्यात आले होते. पण रामसेजचा किल्लेदार हुशार होता. त्याच्याजवळ गडावर तोफा नव्हत्या, पण हार न मानता त्याने लाकडाच्या तोफा चामड्याच्या साहाय्याने उडवायची युक्ती काढली व दगडगोट्यांबरोबर तो शहाबुद्दीनशी लढू लागला. अशावेळी रामसेजच्या किल्लेदारास सेनापती सर्व प्रकारे मदत करत होते. गडास वेढा. सेनापतीवर जबाबदारी वाढली होती. गडावर शिबंदी पोचवणे, बादशहाच्या प्रलोभनापासून आपल्या माणसांना अलिप्त ठेवणे, साल्हेर व त्र्यंबकाकडील फितुरीस आळा घालणे, आपली माणसे गद्दार होऊ नयेत असा प्रयत्न करणे, लढणाऱ्या किल्लेदारांचे व सर्व प्रजेचे मनोधैर्य सातत्याने कायम ठेवणे अशा अनेक कामांचे ओझे सेनापतीच्या मनावर होते. शहाबुद्दीन ईर्ष्येला पेटला होता. त्याने रामसेजवर जोरदार गोळीबार केला. हंबीररावांनी चाणाक्षपणे रुपाजी भोसले व मानाजी मोरे यांना 8,000च्या फौजेसह रामसेज किल्ला वाचविण्यासाठी पाठविले. शहाबुद्दीन व रुपाजी भोसलेच्या फौजा आमनेसामने भिडल्या. प्रचंड रणकंदन झाले. मराठ्यांच्या धारदार तलवारींचे पाणी मुघल आता पहिल्यांदाच चाखत होते. मराठे जीवावर उदार होऊन लढत होते. बहादूरखानाचे असंख्य सैन्य मारताना त्याची 500 घोडी सोबत घेऊन मराठे वीर परत आले. शहाबुद्दीन मार खाऊन माघारी पळाला. तर इकडे सेनापती स्वस्थ बसले नव्हते. त्यांनी शहाजाद्याच्या फौजावर गनिमी काव्याने हमला सुरू ठेवला होता. 15 ते 20 हजार सैन्यास सोबत घेऊन हंबीरराव औरंगजेबाच्या 75 ते 80 हजार सैन्याला भिडत होते. चारपट मोठ्या सैन्याबरोबर झुंज घेण्यासाठी असामान्य ताकद असावी लागते. शहाबुद्दीनने रामसेज समोरच्या गडावर एक लाकडी बुरुज उभा केला आणि त्यावरून 500 बंदूकवाले रामसेजवर सलग मारा करू लागले. त्यात बहादूरखान कोकलताश हा शहाबुद्दीनच्या मदतीला धावून आला. सेनापतीच्या एका तुकडीने कोकलताशला रस्त्यातच अडविले आणि सेनापतीने रामशेजजवळ बहादूरखानावर जीव तोडून हमला केला. गडावरच्या मावळ्यांच्या अंगात आता भगवान शंकराचे तांडव सुरू झाले आणि अचानक मचाणावरून एक बाण सणसणत आला आणि तो हंबीररावांच्या दंडात घुसला. रक्ताची चिळकांडी उडाली. सेनापती जखमी झाले. परंतु त्यांच्या हातातील समशेर थांबली नाही. हे हाना, मारा, कापा, हर हर महादेव म्हणत शत्रूवर तुटून पडले आणि त्यांचा भयानक आवेश व आक्रोश पाहून शहाबुद्दीन खान वेढा उठवून जुन्नरकडे पळून गेला. बहादूरखानाने रामसेज किल्ल्यावर पराभव पत्करला. बऱ्हाणपूर हंबीररावाने लुटले, औरंगाबादही लुटले. सर्व बाजूंनी मराठा वरचढ ठरत आहेत हे पाहून औरंगजेबाने आपली पगडी डोक्यावरून काढून फेकली. त्याने प्रतिज्ञा केली की जोवर या काफराच्या बच्चाला पकडणार नाही वा ठार मारणार नाही तोवर डोक्यावर पगडी घालणार नाही. हंबीररावांनी मानाजी मोरे, रुपाजी भोसले, धनाजी सावंत, संताजी घोरपडे, विठोजी चव्हाण यांना तलवारीची जादू रणांगणात कशी दाखवावी हे मनोभावे शिकवले होते. हंबीररावांनी आपल्या आवडत्या माणसांना बोलावून सांगितले की बाबांनो, तुम्ही थोरल्या महाराजांना याद करा. तुम्ही वाघाचे बच्चे आहात. शत्रूला सोडू नका. कोणी पडले तरी मागे हटू नका. प्रत्यक्ष आम्ही जरी युद्धात कमी पडलो तरी लढाई सोडायची नाही. आम्ही अमरपट्टा घेऊन पृथ्वीवर आलो नाही हेही विसरू नका. म्हणून एकदाचा शत्रू संपला असे मानू नका. थोरल्या महाराजांचे स्वप्न पुरे करा. हे हिंदवी स्वराज्य सिंधुपार पोचवा. लक्षात ठेवा, आपणास काशी विश्वेश्वरास मुक्त करणे आहे. स्वतःच्या संसाराची काळजी आता पुढच्या जन्मी करूया. जन्मभूमीस आता मुजरा करूया. हंबीरराव भावप्रधान होऊन खाली झुकले व मातीस स्पर्श करून त्यांनी जन्मभूमीस त्रिवार मुजरा केला.